पालघर मनोर विक्रमगड राष्ट्रीय महामार्गाचे देखभाल दुरुस्तीसह महामार्गाचे पैसे कोणाच्या घशात असा प्रश्न पडला असून हा महामार्ग मात्र खड्डेमय झालेला दिसून येतो. तर भोपोळीजवळ रस्त्यालाच भगदाड पडलंय. मनोर ते पालघर अनेक ठिकाणी साईड पट्टीसह खड्डेमय रस्त्यातून जीवघेणा प्रवास मात्र प्रवाशांना करावा लागतो. याच रस्त्याने जिल्हाधिकाऱ्यांसह आमदार, खासदार, मंत्री प्रवास करतात, मात्र कुणाचंही जिल्ह्याच्या मुख्य रस्त्याकडे लक्ष नसल्याने या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. पालघर मनोर विक्रमगड राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला 5 वर्षेही झाली, देखभाल दुरुस्तीचे टेंडर झाले, बिलही निघाले, मात्र दुरुस्तीच्या नावाने फक्त मलाई ठेकेदारासह अभियंत्यांनी खाली. हे वास्तव आहे. पालघर मनोर विक्रमगड रस्त्याने गेल्या 3 वर्षांपासून तोच रस्ता, तेच खड्डे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंते शिंदे मॅडमसह उपविभागीय अभियंता पिंपळकर यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्याची मात्र दयनीय अवस्था पाहावयास मिळते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, अनेक ठिकाणी रस्ते खराब झाल्यानंतर गेल्या 2 वर्षांपासून हे रस्ते, या रस्त्याची साईड पट्टी, वाघोबा खिंडीमधील साईड पट्टी देवखोपपर्यंत न करता फक्त मलाईचे बिले काढण्यामागे हे अभियंते असल्याचे आरोप सर्वसामान्य नागरिक करू लागले. तर यामध्ये उपअभियंता पिंपळकर यांनी या ठिकाणी बदली झाल्यामुळे ते आता इथे नाहीये, तर दुसरे 2 असलेले अभियंते मात्र फोनच उचलत नसल्यामुळे या खड्ड्यांचे करायचे काय असा प्रश्न निर्माण झाला असून याबाबत आम्ही थेट कार्यकारी अभियंता शिंदे मॅडम यांच्याशी फोनवर सविस्तर माहिती दिल्यानंतर या रस्त्याचे टेंडर झाले असून 2च दिवसांनी आता खड्डे भरायला सुरुवात होईल असे सांगितले. मात्र गेल्या 2 वर्षांपासून देखभाल दुरुस्तीचा कालखंड असताना सुद्धा संबंधित ठेकेदाराकडून दुरुस्ती का करून घेतली नाही असा प्रश्न निर्माण होत असून अभियंते मात्र कोणत्याही राजकीय पक्षाचा धाक न धोका नसल्यामुळे मनमानी कारभार सध्या या रस्त्यावर सुरू असल्याचे समजते. याबाबत आम्ही थेट नवनिर्वाचित बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे यांना माहिती दिल्यानंतर सदरचे रस्ते या आठवड्याभरात दुरुस्ती झाले नाही तर येत्या विधानसभेच्या अधिवेशनात अभियंता सहकार्यकारी अभियंत्यांना विधानसभेत प्रश्न मांडून जाब विचारला जाईल असे सांगितले. त्यामुळे कार्यकारी अभियंता 2 दिवसात संबंधित ठेकेदाराकडून खड्डे भरण्याचे काम करतील का की सर्वसामान्य जनतेला प्रवाशांना रास्ता रोको करावा लागेल असा थेट सवाल इथल्या जनतेने केलाय. पालघर मनोर विक्रमगड रस्त्याचे देखभाल दुरुस्तीचे पैसे गेले कुठे? खड्डेमय रस्ता जैसे थे, आमदार विलास तरे विधानसभेत जाब विचारणार.